DJ Dolby ला दिला फाटा, चोखाळल्या संस्कृतीच्या वाटा. येरवळेच्या अष्टविनायक मित्र मंडळाच्या गणरायाचे टाळ मृदुंगाच्या गजरात विसर्जन. मंडळाच्या विविध उपक्रमांचं होतंय कौतुक. कराड तालुक्यातील येरवळे येथील अष्टविनायक मित्र मंडळ यावर्षी रौप्य महोत्सवी 25वे वर्ष साजरे करत आहे. या पार्श्वभूमीवर या मंडळाचा गणराया ना DJ Dolby ना गुलालाची उधळण याऐवजी पारंपरिक पद्धतीने टाळ मृदंगाच्या गजरात महिला, पुरुष, लहान मुले, आबालवृद्धांच्या सहभागात विसर्जित करण्यात आला. मंडळाने गेली 25 वर्षाची परंपरा कायम राखत DJ डॉल्बीला फाटा देत अध्यात्माच्या वाटा चोखाळल्या आहेत. मंडळाला पोलीस दलाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांबद्दल सलग 7 वेळा गणराया अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले आहे. तसेच 3 वेळा फिरता चषक मंडळाला मिळाला आहे. अष्टविनायक मित्रमंडळ विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असून गेली 25 वर्ष या मंडळाच्या वतीने समाज प्रबोधनपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अष्टविनायक मित्रमंडळाचा हा उपक्रम सर्वत्र कौतुकास पात्र होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.